वृंद, फुलझाडांचा ताटवा, धान्याची रास, गाईगुरांचे खिल्लार, आंब्याच्या झाडांची राई, करवंदाची जाळी, उपकरणांचा संच, किल्ल्यांचा जुडगा, दुर्वांची जुडी, नोटांचे पुडके, पोत्यांची थप्पी, प्रवाशांची झुंबड, पाठ्यपुस्तकांचा संच, उंटांचा तांडा, लमाणांचा तांडा.
पिकत घातलेल्या आंब्याची अडी, चोरांची टोळी, दरोडेखोरांची टोळी. तर मित्रांनो, हे होते समूहदर्शक शब्द. या घटकावर आधारित ऑनलाईन टेस्ट सोडवण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही ऑनलाईन टेस्ट सोडवून तुम्हाला किती गुण मिळाले ते तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.